तुला सांगितलं
Hello and welcome back to a channel. मी एकटीच आज इंट्रो करते कारण चैतन्य अजूनही लोळत आहे आणि दिवसाची सुरुवात लेट करत आहे. सो जोपर्यंत चैतन्य मस्तपैकी उठतोय, नाही चैतन्य मस्तपैकी नाही उठत आहे, जोपर्यंत चैतन्य उठतोय मी मस्तपैकी चहा करणार आहे, कारण वातावरण सुंदर आहे. मेरी जुल्फे तो तुम देख ही रहे कैसे उड़ रहे हैं. सो आता ते करूयात आपण. बाबू, तू माझी बॅग धुतली?
पण ती खराब आहे अजून पण. मी तुला बोलतोय ना, बोललो का बच्चे तू माझे मेसेजेस नाही वाचत का गं?
अरे मी वाचलं, पण मला वाटलं तू आल्यावरती पुन्हा धुतली.
नाही आल्यावरती कशाला बोलतो?
Thank you बाबू माझी बॅग धुतल्याबद्दल. काय होतं तर मी बॅग टू व्हीलरवर घेऊन जायची तर साईडून असं चिक्कल वगैरे उडायचं, तर ते सगळं खराब झालं होतं. तर मी तात्पुरता असं आता सॅक घेऊन चालली आहे, तर त्याने धुवून ठेवली ती बॅग.
बच्चे नको ना करू त्या घाणेरड्या फोनमध्ये इंटरव्ह्यू करू ना माझे.
घाणेरडा फोन नाही. सकाळ सकाळ भांडण नाही करायची वैष्णवी, वैष्णवी भांडण करायची नाहीये, आपण शांत आहोत. ठीक आहे, मग तुझा फोन यूज करायचा असेल तर तुला लवकर उठावं लागेल. ठीक आहे, मी आता चहा बनवायला घेते. आणि चहा बनवणं तर मी तुम्हाला शंभर वेळा दाखवलं, त्यामुळे मी पुन्हा नाही दाखवणार, पण आपण गप्पा नक्कीच मारू शकतो.
अगं
अघ काय अघ अघाव बरी आहे, चल थांबा मी ह्याच्या फोनमध्ये करते म्हणजे त्याला सुख भेटेल. काहीतरी ह्याने सेटिंग अशी केली की एकदम व्हायब्रंट होऊन जातं ह्याच्या फोनमध्ये. मस्त. आता मी चहा बनवणार आहे. आमचा बेत सांगते मी तुम्हाला दिवसाचा काय. चैतन्य, जर तुला आजच्या ब्लॉगचा पार्ट व्हायचा असेल तर please come here. Bed bed मधनं उठवतच नाही या मुलाला. फेस फेस आला माझ्या तोंडाला, फेस. इतकं बडबड केलं मी एकटीने.
मग का करत असते बच्चे तू एकटी बडबड?
आले आमचे star of the day, finally बेडच्या बाहेर निघाले आहेत. कसं वाटतंय सर दिवस बघून तुम्हाला? दुपार न बघता सकाळ बघून कसं वाटतंय?
छान वाटतं. सकाळ आणि दुपार दोन्ही बघतो बच्चे मी.
इतकं खोटं. ह्याला पाणी घालचल तो पण माझ्या झाडाला.
काय नाही, सकाळ सकाळ ऑर्डर करत असते नुसते. सॅटर्डे सॅटर्डे नाही, कुठला दिवस आहे आज? सॅटर्डेच आहे नाही का? सॉरी. <laughs> बरं मी काय म्हणतोय, सांगितलंस का तू आज आपण काय करणार आहे?
हम्म नाही, मी आजचा बेतच सांगणार होते, तोवर तू आलास.
बेत आपल्याला भाता बेत म्हणजे हे करायचं आहे का जरा?
ठीक आहे, झाडांना पाणी टाक माझ्या, आणि थोडं धू पण त्याची पानं. बघा माझी इतकं मस्त झालंय ना माझं मनी प्लांट, इतकं सुंदर झालंय, एकदम असं फुललंय छान.
खालना टाकू का जरा पाणी?
हा टाक ना, ते ओलं असेल तर जास्त नको करू. आणि हे मला भेटलं होतं
बस का एवढं
सिक्रेट सांताला. येस, त्याला ना ते, अरे टॉर्च चालू झाला, कसं बंद करतात?
झालं असेल बंद.
ओके, सो आजचा बेत तू सांग, कारण मी ऑलरेडी खूप बडबड केली, माझं तोंड दुखायला लागलं.
सकाळी सकाळी उठल्यावर मला बडबड नाही करतात, पण ठीक आहे करतो आता ब्लॉगसाठी.
मग माझ्या मागे कशी काय बडबड करतोस?
Sorry, continue.
म्हणजे सकाळ सकाळ माणूस गोरा दिसतो असं असतं का?
नाही, तुझ्या फोनचं सेटिंग तसं केलंय असं मला वाटतंय, म्हणजे मला माहित नाही.
का?
मी माझ्या फोनमध्ये गेलं तर नॉर्मल होतं.
हा का?
ठीक आहे, भटकत चाललाय, भटकत चाललायस.
सो आज तीन वेळा तो आता मला मागं ढकललंय, आता मी करणार नाही. ए नको ना टाकू.
अरे कार्डमम इलायची तुला आवडते, सिनेमन तुला नाही आवडत.
हा इलायची, हा बरं ठीक आहे, ते दुसरं.
हा
सो आज आपलं
तू
मला काय बोलायची इच्छा नाही होते सकाळ सकाळ, बट थांब ना, मी सांगतो मी सांगतो.
आज आम्ही काय कर, हा
सो दिवसाची आजची सुरुवात होणार आहे चहा पिऊन.
तू माईक घातलाय, हळू बोल.
हा का? दिवसाची आजची सुरुवात आहे होणार आहे चहा पिऊन.
आज मी हे कप घेते प्यायला.
चहा पिल्या
चिवताईचा कप, चिव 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 चिव. सॉरी,
एक तर मला सांगत असते काहीतरी इंट्रो दे आणि त्यानंतर मध्ये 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 असं ढवळा ढवळी करत असते.
माझ्यासारखंच माझी गाल आहे. ओके, कारण तू इतका वेळ लावतो ना, माझा चहा होऊन जाणार आहे तोपर्यंत.
<laughs> आता मी विसरलो. सो आज आम्ही जाणार आहे पहिले तर badminton खेळायला आणि त्याच्यानंतरून आल्यानंतरून आम्हाला I think podcast shoot करायचा आहे ना बच्चे?
उद्या पॉडकास्ट शूट करणार आहे आपण, मी सांगते पटकन. सो आजचा आमचा बेत हा आमचा आजचा बेत हा आहे की आत्ता आम्ही चहा पिणार आहोत मस्तपैकी, एकामेकांसोबत टाइम स्पेंड करणार आहे.
नाही, मी सांगणार आहे. सो आम्ही पॉडकास्ट
जे अपकमिंग वीकचे व्हिडिओज आहेत ते आम्ही शूट करणार आहोत. आणि त्यानंतर मग आम्ही badminton ला जाणार आहोत. badminton मधून आल्या ते गेट रेडी विथ अस करणार आहोत, because आम्ही चाललेलो आहोत
प्रणित मोरेच्या शोला.
प्रणित मोरे. थँकफुली, एक मिनिट हात काढ. प्रणित मोरे थँकफुली बँगलोरला येत आहे आणि मला खूप इच्छा होती. सो प्रणित मोरेला इंट्रोड्यूस चैतन्यानेच मला केलं होतं.
हम्म.
आम्ही बघत असतो त्याचे videos, crowd work and all. इथे तो हिंदीमध्ये परफॉर्म करणार because of course तो बँगलोरमध्ये आलाय, बँगलोरमध्ये आहे ना, सो मराठीमध्ये कसं
हो, पण बच्ची बँगलोरमध्ये या लोकांपेक्षा आपली लोक जास्त आहेत.
I know, पण आता त्याच्या टीमने जास्त रिसर्च केला असेल ना आपल्यापेक्षा.
आपण आप बच्चे आपण त्याशी मराठीतच बोलू जर का तो बोलायला लागला तर.
हा, जर मीट अँड ग्रीट झालं तर आम्ही तो पण एक शॉर्ट घेऊ. जर मीट अँड ग्रीट झाला त्याच्यासोबत तर आमचा
पहिल्यांदा मी असं कोणाला तरी भेटणार असं मला वाटतं.
असं सेलिब्रिटीला ना मी पण कधी असं.
Celebrity.
आणि रात्री ऑफकोर्स because आज सॅटर्डे येतात, आज आम्ही लाईव्ह येणार आहोत.
ये
म्हणजे असं नाही की फक्त युट्यूबवर.
सॉरी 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 जरा बच्ची झोपेत No झोपेत न उठलं ना.
Am I boring you? Am I boring you? Yeah, you can get lost, you know, if I'm boring you.
झोपेत.
So मग तेच, म्हणजे काय असं स्पेशल नाही आहे आजच्या, फक्त आम्ही बाहेर जाणार आहे. badminton आपलं नॉर्मलच आहे, नॉर्मल आपली दिवसाचं चालणार आहे. चहाच्या कलरवरनच तुम्हाला कळतं की चहा कसा होणार आहे, छान होणार आहे का पानचट होणार आहे. आणि मेरे को तो फुल कॉन्फिडेंस है ब्रो, मेरे चाय के कलर को देख के कि अच्छा ही होने वाला है. सो आता काय सीन झाला, मी मस्त एक रेसिपी करणार होती जी मी आल्यावर. आत्ता आपण झेप्टोवरनं ब्रेड का नाही मागवला?
येता येता घेऊन येऊ आता, तरी ते येतं त्याच्यामध्ये.
कारण झेप्टो कॅफेवरनं मागवलं मी.
ठीक आहे, आता आपण येता येता ब्रेड आणूया.
हां,
सो काय झालं, मी मस्त एक रेसिपी शिकली आहे आणि ती मी करणार होते, पण आता because bread expire झाला होता, सगळी तयारी झाली आणि ब्रेडच नाही. पण आता आपण काय करू, आपण मस्तपैकी आता एक थोडंसं मील मागवलंय, ते पटकन तू खा, आपण जाऊ badminton ला आणि येता येता तू खायचं ओके, आणि मग आपण ब्रेड घेऊन येऊ आणि मग मी तुला ती रेसिपी खायला देते.
आपण खाऊ.
ओके?
कुठली रेसिपी जी तू बघितली इंस्टाग्रामवरती?
येस.
Cool man.
तुला माहिती का, मी इंस्टाग्रामवर बघून अजून एक रेसिपी बनवली होती. ते दूध टाकतात ब्रेडवर आणि ते गरम करतात, अख्खं चिघळलं होतं रे ते.
म्हणजे आणि तू मला सांगितलंस, फेकून दिलास तो.
नाही नाही, मी खाल्लं ते सगळं.
असे सगळे बच्चे तू हे पराक्रम करत असतेस ना, तुम्हाला सांग.
मला आवडतं ब्रेड, मला खूप आवडतो.
मैदा
मैदा नाही येतो, मल्टीग्रेन आहे, त्याच्यामध्ये ना पाम ऑइल आहे ना त्याच्यामध्ये शुगर आहे ना त्याच्यामध्ये मैदा आहे.
ॲडव्हर्टाईज करते का बच्चे? सकाळ सकाळपासून तू तेच सांगते.
कारण तू मला असं मैदा आहे मैदा आहे, मैदा नाही आहे ब्रो, पाम ऑइल नाही आहे त्याच्यामध्ये, मैदा नाही आहे, शुगर नाही आहे, त्याच्या मल्टीग्रेन्स आहेत त्याच्यात. कमॉन मामा, चिअर अप. तुझ्या आवडीच्या खेळाला चाललोय आपण, चिअर अप.
कूल मॅन, जरा खाल्ल्यानंतर चेअरअप होईल. मी भूक लागली.
आले ना रे काहीतरी क्यूट.
काय त्यात cute?
मला असं Cute packaging असेल ना, open up for a real real good time.
Real good time.
नाही, रील लिहिले. ओ, I P एलची तिकीट वगैरे देणार आहे का काय? पण आता I P एलचं फायनल आलंय, आर सी बी आहे आणि
One एटीच रुपीज होतात तुला डायरेक्ट.
हां कर ना, कर तुला ऑर्डर. पॉपकॉर्न मस्त आहे यार, हे मला आवडलं. ह्याच्यामध्ये टाकूनच खाणार मी असं मस्त सिनेमा हॉलमध्ये बसल्यासारखं. ॲज युजल वन थर्टीची बुकिंग आहे.
बच्ची का गं तू मला मला का तू असं सगळ्या लोकांमध्ये हे करतेस?
आणि हा मुलगा, ह्याला वॉच हवं, सगळं हवं. लेट झालं
तरी शिला लागते मला लगेच.
लगेच, तर किती लेट झालं तरी त्याला चालतं, हाय की नाही चैतन्य?
नाही ग बच्ची, मी.
दुसऱ्यांच्या टाइमची पर्वा नाही.
सो ग्लो बघा, ग्लो.
असं हा यार, एक्सरसाइज केल्यानंतर ग्लो थोडं येतच आहे ना. हो, फायनली झालंय आमचं जरा badminton. आता पटपट घरी जायचं आहे आणि let's get ready for Mister Paneer Pranit More.
Paneer More.
Paneer More नाही, प्रणित मोरे.
चला चैतन्य, मला तरी भूक नाही लागली, तुला असंच भूक लागली आहे का?
थोडेसे लागले यार, थोडेसे तर लागले यार.
मी तर माझा आता फास्ट चालू करणार आहे. सकाळी आपला थोडासा एक पाव आणि चहा पिऊन मी ब्रेक केला, त्यानंतर आता I think
हां, मस्त आहे का तुझा हेअरकट?
आता
असं काय, असं जरा एलिगंट एलिगंट टेस्ट एलिगंट
शाळा. सो आता मी काय करणार आहे, फक्त आपण आता बाहेर जाणार आहे तेव्हा मी हा एक बनाना खाईल.
बनाना.
येस, बाकीचं सगळं
तू तुझा डाएट ब्लॉग बनवते का? हा, एस्पेशली विचार
डाएट व्लॉग नाही, डाएट व्लॉग स्पेशली मी आता माझे एरर अँड ट्रायल चालले, सॉरी ट्रायल अँड एरर चालले की बघू काय कसं होतंय.
एरर अँड ट्रायल चालले. कूल.
जेवढं कमी खाता येईल, एकदमच असं वाटलं मग मी खाणार, नाही तर मग मी असं. I know this is a little unhealthy, पण जो कचरा खाल्लाय ना मी, मला तो बाहेर पूर्ण काढायचा आणि बॉडी एकदम साफ करायची.
हां, मग ते हे घे ना, पेट सफा एका ह्याच्यात.
चल रे चल. सो आता चाललोय ना आम्ही बाहेर फिरायला, तर आम्ही हे बबल मास्क लावणार आहे.
चिल चिल.
चल झोप, तुला लावते पटकन.
बबल मास्क हिनेच मला हे काहीतरी नवीन शिकवलंय.
थांब, आपण इथं लावतो. हे घे काढ आता असं.
नाही नाही, मी तुझ्या तोंडावर लावतो ना बाबू.
बर ठीक आहे.
हे सगळं करायला लागतं लग्न झाल्यावर, कळलं ना? करत जायचं. ई किडा कुठं आला?
लग्नाच्या आधी केलं तरी चालेल. मी लावते, तू हात खराब करू नकोस.
मग मी तुला, ए तू मला लावणार आहे
हो.
इथलं ते मिशी मास मस्त. बच्चे एक्सपायर झाले का बघायचं का एकदा?
नाही झालं एक्सपायर.
सॉरी.
हा सगळे प्रोडक्ट्स माझे बघतो एक्सपायर झालेत का.
आई ग बच्चे, थंडीत हे लावायला जरा डेंजर वाटतंय का?
नाजूक ग माझी मणी. तोंड बंद ठेवायचं आता तू. मला वाटतं मला माझंच लावावं लागेल, कॉज हे खूप स्पीडने लावावं लागतं. हे आहे बबल मास्क.
हम्म, मी लावणार तुला. स्पीडने असू दे नाही तर स्लोली असू दे.
चल लाव मग पटकन.
बच्चे ते मिशी कापायची ना तू माझी.
तू बोलू नको काहीच, काहीच बोलू नको. एकदम फास्ट फास्ट फास्ट, एकदम फास्ट फास्ट फास्ट.
हे तू असं करते ना मग माझ्याकडनं राडा होतो.
पण तो बघ लगेच बबल व्हायला लागतं ना,
हे पकड, हे पकड ना, पकड ना. हे
लगेच बबल व्हायला लागतो म्हणून मी म्हणते. आणि तू काय बोलू नको.
मी पहिल्यांदा लावतोय असं वाटतंय का? ह्याच्या आधी पण लावलं मी तुला?
लावलंयस तू. हे मिनिसो मध्ये भेटतं, लेमनवाला आहे.
हां मस्त वास यायचा. आणि
फक्त थोडं फास्ट लावायचं असतं, कारण काय होतं ना त्याचे बबल व्हायला लागतात लगेच, त्याच्यामुळे.
<laughs> किती किती ही किती पोरगी आहे ना.
बोलू नको, तोंडात गेला बबल ह्याच्या. बोलू नको म्हटलं तर कसं काय शंभर वेळा बोलतोय.
अगं ठीक आहे बच्चे, थांब जरा, राडा व्हायला लागला.
म्हणते मी तुला राडा होतो त्याचा.
थांब नीट बघ, थंड वाटतंय ना?
हम्म.
ते चायनामध्ये कसे लावायचे ग बच्चे? जरा केसावर गेलं चालतं ना तेवढं?
हम्म, हम्म, हम्म.
बघ केवढं चांगलं लावलं मी.
तर मी तुझी मिशी कापते.
मिशी कापते तुला तर आवडत नाही ना मिशी, बिना मिशीवालं. काय काय करायला लागते पोरांना बघितलं का तुम्ही? लग्नानंतर हे सगळं शिकून घ्या आत्ताच, लग्नानंतर करावं लागणार तुम्हाला हे सगळं. अच्छा तू माझं नीट नाही लावलंय असं वाटतंय. एवढं काय ते बच्चे माझी मिशी कापशील? Let's get into it then.
काय करायचं आता? झोपायचं का पंधरा मिनिटं? हम्म मग काय करायचं?
झोपायचं कसं तुला? सारखं कशाला झोपायचं असतं तुला?
कुठल्या? अच्छा, तू बॅ
सारखं झोपू नको, बेडवरती पडलं की आळस येतो.
बँगलोरला आल्यावर तू जीव नाही जिभेला लागलं. थंबनेल का?
तुझा हा भाग बघ ना कसा वाटतोय.
माझ्या जिभेला लागलं, थांब थुकून आलो.
म्हणते बडबड करू नको.
बच्ची केवढा फेस झालाय हा. हे काय अरे, ये कौन सी दाढी है भाई? ये कौन सी मिशी है भाई?
आता काय करायचं तुला सांगते.
हम्म सांग.
असं काढायचं आणि असं असं ते मसाज करायचं, म्हणजे हे असं ना फेस असं काढायचं,
हम्म कूल, ओके. बच्ची मी स्नोमॅन झालोय, सॉरी.
तर ते करायचं आता आपल्याला. Okay, मला जास्त फेस काय नाही.
okay,
आणि तू इथं माझं नाक कव्हरच नाही केलंय, वा.
आधी का नाही बघितलंस मग?
म्हणजे माझे ब्लॅक हेड.
ब्लॅक हेड पण माझ्या नाकावर कसलं आलंय बच्ची?
चला थांब, मी इथं असं काढते आता, बघ.
<laughs> मी पण काढतोच बघ.
आता हा फेस आहे ना असा चोळायचा.
ओ हा, ओके,
ओके, आता आम्ही तुम्हाला रेडी होऊन भेटतो. bye.
See you guys.
मस्त, आता आम्ही लेट झालेलो आहोत पण आम्ही तरी चाललेलो.
As usual.
कसं वाटतं ते फेस शीट मास्क लावला एकदम ग्लो आलाय ना?
जरा ग्लो वाटतंय का? जरा बघू मला कॅमेरामध्ये.
मला तर एकदम ग्लोच येतो बाबा त्याने.
वाव, कोण आहे हँडसम डूड?
असं स्मूथ वाटतंय, स्किन स्मूथ वाटतंय.
हा बच्ची, जरा गोरे दिसतंय का जरा थोडंसं?
चला आता एन रूट टू.
एनरू टू pranit more.
असं असतं हे ट्रॅफिक, कधीही निघा, कितीही लवकर निघा.
फायनली पोहोचलो आम्ही तर कॉमेडी थिएटरला.
माझ्या
कॉमेडी थिएटरच नाव आहे ना? येस येस येस, जाऊ आपण.
नाही नाही,
pranit more नेले का? नमस्कार बँगलोर.
अरे हा हजार आहे.
पोहोचलो तर आहे आम्ही, पण इथं कॉपीराईट लागू शकतो आता, बट ठीक आहे, आता बघू काय होतंय. तुम्हाला दाखवतो पुढचा व्ह्यू. Hello mike. आणि भाऊ पण गाडीत अडकले, ट्रॅफिक मध्ये अडकले वाटतं बँगलोरच्या. साडेपाच वाजले, कुठे आहे भाई? यार लय हंबल माणूस आहे बच्चा, आपल्याशी एकदम नॉर्मली बोलला. Thank you so much आल्याबद्दल. आणि असं तसं छान वाटलं, छान वाटलं. आपण जात जाऊ बच्चा याच्या शोला. काय म्हणणं आहे तुझं?
सो
भाई मस्करी नाही करत आहे. पहिले मला वाटलं तर एवढं हसायला वगैरे येईल, कारण आमचा फर्स्ट शो आहे. लय हसलो, माझा कपाळ बिपाळ अख्खं दुखायला लागला, अख्खं वाटतंय डेंजर होते
माझं पण कपाळ दुखायला लागलं. हे बँगलोरची नाईट लाईफ.
काय काय असतं मला.
आपण नाईटला बाहेरच निघत नाही, ह्यांना माहितच नसेल बँगलोरची नाईट लाईफ काय.
बापरे, हेल्मेट घातलंय, केस डायरेक्ट राईट लेफ्ट होता तो.
काय खाल्लं असेल तू करायला?
पाणीपुरी खाल्ली जरा, तिखट तिखट होती मस्त. सो फायनली आम्ही आलेलो आहे आता घरी. प्रणित नाही, हिने नाही खाल्ली, ही करते सिरियसली, पण बघू आता चॅलेंज कोण जिंकते.
मी नाही खाल्ली पाणीपुरी.
फायनली प्रणित मोरेच्या शोवरनं आम्ही घरी आलेलो आहे आत्ता आणि आता बसणार आहे आम्ही जरा स्ट्रीमिंगला.
सो चैतन्य, कसा होता शो?
का वाढीव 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 मला तर लय आवडला. पहिले मला वाटलं यार म्हणजे असं इतकं फनी नसतं आणि हे लोक नाही का हायलाइट्स टाकतात फक्त आणि अख्खा व्हिडिओ बनवतात भाई, पण कपाळ डायरेक्ट कपाळ मोक्ष झाले, एवढा हसायला लागलो बच्चे.
अख्खा वेळ आम्ही हसत होतो आणि माझं लिटरली डोकं दुखायला लागलं होतं, एवढं हसत होतो आम्ही.
हां, फनी होता बच्चे, फनी होता आणि बहुत खूप जेन्युन गाय आहे
बहुत बहुत तुम कौन से जॉनरा में आ गए बहुत.
बच्चे, खूप जेन्युन गाय. आम्ही असं जरा वरती भेटायला भेटायला गेलो ना फोटो काढताना, त्यांना त्याला मी म्हटलं बच्चे की नाही का खूप चांगला आला मग असं thank you असं झालं.
मी पण म्हणले खूप छान होता तुमचा शो. आता आम्ही करणार आहोत जरा स्ट्रीम सेट अप आणि आम्ही तुम्हाला आता स्ट्रीमिंगमध्ये भेटणार आहोत. So can we end a vlog here, Mister Chaitanya?
Yes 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 we can end our vlog officially, but आपण स्ट्रीममध्ये त्यांना नाही भेटणार आहे ना, कारण हा व्लॉग तर उद्या जाणार ना bro.
Oh yes, but whatever, you got my point, right?
Yes,
So thank you for watching.
like, share and subscribe.
Subscribe करा.